नमस्कार, Sheetal Recipes Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हिरव्या मुगाचे मोड आलेले हिरव्या मुगाची सुकी भाजी बघणार आहे. त्यासाठी आपण साहित्य बघूया. इथं लाल तिखट घेतले दीड चमचा, चवीनुसार मीठ, कांदा लसूण मसाला एक चमचा, बेडगी मिरची पावडर आपण इथं एक चमचा घेतली आहे, हळद घेतली अर्धा चमचा, आलं लसणाची पेस्ट आणि कांदा घेतला आहे आणि जिरं आणि मोहरी. आता मी इथं पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी चांगली तडत मोहरी चांगली तडतडली की जिरं घालायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. इथं जिरी मोहरी चांगली जिरी मोहरी इथं चांगली तडतडली आहे. आता आपण कांदा घालणार आहे त्याच्यात. चांगला परतून घ्यायचा आहे कांदा. इथं कांदा आता छान लाल व्हायला लागलाय. आता आपण त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालूया अर्धा चमचा. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हळद घालायची आहे, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, बेडगी मिरची पावडर आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळे मसाले आपले छान मिक्स झालेत. आता त्याच्यामध्ये आपण हिरवे मूग घालूया. मोड आलेले स्वच्छ धुवून घेतलेत, हे छान मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. हे छान शिजल हिरवे मूग. पाणी घालूया आणि चांगलं शिजू द्यायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता आपली इथं मुगाची हिरव्या मुगाची सुकी भाजी रेडी झाली आहे. आता मी इथं बाउलमध्ये काढून घेते. छान शिजली आहे. इथं तुम्ही पाहू शकता मी इथं मस्त सर्व केलं आहे हिरवे मुगाची भाजी. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.